बांबूची झोळीतून प्रसूतीसाठी घेऊन जाणारी महिला रस्त्यातच महिलेची प्रसूती झाली. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बारीपाड्याच्या वेहगीमधली ही घटना. रस्ता अभावी आदिवासी बांधवाचे हाल, आई बाळ सुखरूप जन्म दिला. मागच्या वर्षी रस्ता रोको करूनही आश्वासनांपलीकडे काहीच मिळालेल ग्रामस्थ आणखीन किती सोसणार? विघ्नहर्ता, ह्या संकटाचेही निवारण कर. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात रस्ता नसल्यामुळे गर्भधार मातांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. रस्ताच नसल्याने बांबूची झोळी करून प्रसूतीसाठी आणत असलेल्या एका आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना समोर आली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बारीपाड्याच्या वेहगीमधली ही घटना आहे. अन्यथा सुरेश वसावे हा महिलेला प्रसूती त्रास होऊ लागल्याने पालहा पाटीलपाड्यापासून मुख्य रस्त्या हा जवळपास 7 किलोमीटर असल्याने तिला बांबूच्या झोळीत टाकून मुख्य रस्तापर्यंत आणल्या जात होते. रस्त्यात वेहगी नदीला पूर असून त्याच्यावर देखील पूल नसल्यान या पाण्याच्या प्रवाहातून ही बांबूची झोळी करत तिला नातेवाईक डोंगरदऱ्यात उडवत मुख्य रस्ता गाठत होते. मात्र अशातच तिला जास्त त्रास होऊनच तिची रस्त्यातच प्रसूती झाली आहे. तिला खाजगी वाहनाने मग पिंपळखुटा ग्रामीण रुग्णालयापर्यंत नेण्यात आले असून महिला आणि बाळ यांची प्रकृती उत्तम असल्याचे समजत आहे. वेहगी ते बारीपाडा रस्ता व्हावा यासाठी या ठिकाणीच्या ग्रामस्थांनी वारंवार मागणी केली आहे. यासाठी 30 सप्टेंबर 2024 या ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन देखील केले होते. मात्र आश्वासनापलीकडे यांच्या हातात काहीच पडले नसल्याने आजही आरोग्याच्या मूलभूत सुविधांसाठी या ठिकाणीच्या ग्रामस्थांना मरण यातना भोगाव्या लागत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.